नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे ताजे तुरीचे बाजार भाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती कारंजा आवक आलेली एक हजार सहाशे पन्नास क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार तीनशे रुपये, कमाल दर आहे सात हजार एकशे पंचेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये. बाजार समिती मुरुम जात आहे गज्जर आवक आलेली एकशे चौतीस क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे सात हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे सत्याऐंशी रुपये. बाजार समिती लातूर जात आहे लाल आवक आलेली चार हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार सहाशे त्रेसष्ट रुपये, कमाल दर आहे सात हजार चारशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे रुपये. बाजार समिती जालना जात आहे लाल आवक आलेली एकतीस क्विंटलची, किमान दर आहे सात हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार शंभर रुपये. बाजार समिती अकोला जात आहे लाल आवक आलेली एक हजार पाचशे त्र्याहत्तर क्विंटलची, किमान दर आहे पाच हजार नऊशे पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे पासष्ट रुपये. बाजार समिती अमरावती जात आहे लाल आवक आलेली तीन हजार तीनशे पंच्याहत्तर क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार पंच्याहत्तर रुपये. बाजार समिती मलकापूर जात आहे लाल आवक आलेली एक हजार एकशे दहा क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार आठशे पंचावन्न रुपये, कमाल दर आहे सात हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे नव्वद रुपये. बाजार समिती जालना जात आहे पांढरा आवक आलेली पाचशे पंच्याहत्तर क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार शंभर रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.